शहरातील महानगरपालिका हद्दीमध्ये पत्रकार चौक ते एसपीओ चौकादरम्यान रस्त्याचे काम सुरू होणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी मुंबई पोलीस अधिनियम 1951चे कलम 33(1)(ब) नुसार प्राप्त अधिकाराचा वापर करत 26 जून ते 16 जुलैपर्यंत पत्रकार चौकाकडून एसपीओ चौकाकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्याचे आदेश पारित केले आहेत. पत्रकार चौकाकडून एसपीओ चौकाकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांसाठीचा मार्ग पुढील प्रमाणे: छत्रपती संभाजीनगर पुणे रोडला जाणाऱ्या सर्व वाहनांसाठीचा मार्ग पत्रकार चौक, अप्पू हत्ती चौक, नीलक्रांती चौक, Delhi gate, Mehtar colony, Nepti Naka, Ayurved corner, जुना टिळक रोड, नवीन टिळक रोड, नगर पुणे हायवे मार्गे छत्रपती संभाजीनगर रोड, पुणे रोड मार्गे इच्छित स्थळी जातील. तसेच कल्याण रोडला जाणारी वाहने नेप्ती नाका, कल्याण रोड मार्गे इच्छित स्थळी जातील.
नमस्कार. नगरवासीय जनतेला शहर वाहतूक शाखेतर्फे एक आवाहन करण्यात येत आहे. पत्रकार चौक ते DSP चौक या दरम्यान जाणारी जी डावी लेन आहे, हायवेची डावी लेन आहे, त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू होत आहे. तरी त्या निमित्ताने ट्रॅफिकला कोणताही अडथळा होऊ नये म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांनी MIDC कडून येणारी वाहतूक ही डायव्हर्ट केलेली आहे. तर ही वाहतूक पत्रकार चौक ते अप्पूहत्ती चौक ते नीलक्रांती चौक ते दिल्ली गेट ते नेप्ती नाका, आयुर्वेद कॉर्नर ते जुना टिळक रोड, नवीन टिळक रोड, पुढे शक्कर चौक याप्रमाणे वळवण्यात आलेली आहे. तरी या मार्गावरून जाताना वाहन चालकांनी आपापली वाहने हळूवारपणे संथ गतीने न्यावीत, अपघात करू नये आणि सहकार्य करावे एवढीच विनंती आहे.
ट्रॅफिक होणार आहे तर त्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
ट्रॅफिक चं नियोजन पत्रकार चौकामध्ये आम्ही पोलीस बंदोबस्त ठेवू. पुढे दिल्ली गेटला आम्ही देऊ काही स्टाफ, पुढे नेप्ती नाक्यावर सुद्धा आम्ही स्टाफ देऊ आणि त्याची प्रिकॉशन घेतली जाईल. त्याचप्रमाणे नेप्ती नाक्याकडून नेप्ती नाक्याकडून जे बालिकाश्रम रोडला जाणारे फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, रिक्षा आहेत, ते त्या रोडचा उपयोग करू शकतात आणि सुरळीत राहील याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे एवढी विनंती आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.